रामकृष्ण हरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची सुरुवात आज झालेली झाडून काढण्यापासून, कारण की आज रविवार आणि आईला पण झोप आलेली. आईला खूप, मग मी बोललो आईला, आई तू आज आराम कर, आज मी तुझी सगळी कामं करतो सकाळची. तसं काही पटकन उठलो, आंघोळ वगैरे केली, सगळं आवरलं. मग विचार केला देवपूजा करूयात, पण त्याच्या आधी झाडून काढलं पाहिजे. असं पटकन झाडून काढलं आणि मग मी केली देवपूजा. पटकन देवावरचा दिवा लावला, उपासना केली, शंख वाजवला आणि मग आईला उठवलं आणि मग आई लागली कामाला.
पॉलिसी दिया, क्योंकि उन्होंने बोला कि मैंने मुझे पॉलिसी मिला हुआ है, मुझे अच्छा लगा तो मैं मेरे फैमिली मेंबर को दे दूं। हमारी वृंदा मैम है, पिछले साल उन्होंने ज्वाइन किया था, कल भी हमने मीटिंग रखी थी, उन्होंने तुरंत बोला कि चेक लिया गया। कितना का लिया दीप्ति उन्होंने, वृंदा मैम ने? दीप्ति?
दो लाख का दिया अ, कृष्णा, दो.
राइट। तो मैडम का एफ डी मैच्योर होने वाला था अगले महीने, लेकिन वो बोले कि एफ डी में तो ठीक है, एफ डी का पैसा तो वो आएगा ही, वो अलग बात है।
एकत्र सगळे कामं, ऑफिसचं पण मीटिंग सुद्धा झाली, जेवण पण.
शुभ संध्याकाळ सर्वांना, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. आता मी बनवतोय चहा आमच्यासाठी, माझ्यासाठी आणि तम्मीसाठी. सो चहा तुम्हाला सांगतो काय काय लागतं इन्ग्रेडियंट्स. चहासाठी आपल्याला लागते एक अशी रेडीमेड चहा पावडर, जी की आम्ही घरी बनवली आहे. त्यानंतर लागते तुम्हाला ही साखर, जी आम्ही घरी आण-, म्हणजे घरात आणून तिला आम्ही वापरली, म्हणजे ती होममेडच झाली शेवटी. चहा पावडर पण आमची ही होममेडच आहे. सो आता आम्ही हा बनवतोय होममेड चहा सगळ्या गोष्टींचा. हा चहा एक नंबर लागतो, उत्कृष्ट चहा लागतो हा. आम्ही बाहेर ना मसाला चहा पावडर आणलेली आहे, तर ती घरची मसाला चहा पावडर झाली आहे. सो असा बनतो चहा. हा कसा बनवतो मला जरा सांगा कमेंटमध्ये, मला पण समजू दे जरा तुमचा चहा कसा बनतो ते. माझ्या घरात असा चहा बनतो, तुमच्या घरात काही वेगळी टेक्निक असेल तर सांगा, मी ट्राय करेन. बाहेरचं एकदा वातावरण बघा, असं मस्त असं धुकट धुकट वातावरण झालं आहे, म्हणजे असं पूर्ण हवेत अशी अशी धूळ पसरली आहे, फुल पोल्युशनयुक्त वातावरण आहे. एवढं मस्त वातावरण आहे ना, पोल्युशनने भरलेलं वातावरण, श्वास घ्यायला अजिबात मजा येत नाही आम्हाला. असं श्वास घ्यायला मजा येते पूर्णपणे. असं पोल्युशन सगळं असं नाकात जातं ना शरीरात, एवढं मस्त वाटतं ना खरं. जेव्हा असं आकाश उघडलेलं वगैरे असतं, शुद्ध हवा असते ना, असं श्वास घ्यायला त्रास होतो आम्हाला. सवय झाली तर शुद्ध हवेची सवय नाही, कसं ते बरोबर असते शुद्ध हवा, पोल्युशनयुक्त हवा एक नंबर ना. काय बोलता
ठिसूळ
तुम्ही, काय बोलता? आज पण चाललंय फिरायला, आज पण काहीतरी आणा, जसं काल चॉकलेट आणलेलं तसं
आणते ना. आवडलं तुला खालचं चॉकलेट?
आवडलं बाबा, पण ते महाग किती बाबा, साठ रुपये एवढंसं चॉकलेट ते माझ्या हातात, माझ्या अर्ध्या हाता एवढं चॉकलेट ते
मग यांचं टी शर्ट कुठे? कोणतं टी शर्ट?
लटकावलंय बघा ना तिथं
नाही नाही, ते पलंगवर आहे, पलंगवर.
पलंगवर.
ते एवढंसं चॉकलेट साठ रुपयाचं.
अभ्यास करत बसायचं ना.
खायला काय आणणार?
अभ्यास करते. हा, खायला काय नाही, मॅगी खा. चॉकलेट घेऊन चॉकलेट आणते का स्वीट आणू काय?
ते नाही, काय आणणार असं? काय आणणार स्वीट?
गुलाबजामुन आणते.
आणा, केक नको.
केक, गुलाबजामुन
गुलाबजामुन आणा बघ, काहीतरी आणा, काहीतरी आणा, गोड खायला आणा.
आणते.
पुरलं पाहिजे दोन तीन दिवस असं गोड जेवल्यावर खायला पाहिजे.
ठीक आहे, आणते आणते आणते.
लपून ठेवा आपण, पप्पांना नको दाखव बस.
हो ठीक आहे. तू
आता वाजलेत संध्याकाळचे बघा साडेसहा वाजलेत, म्हणजे पावणे सहा झाले. तर तुम्ही इथं पाणी उकळायला ठेवलं आहे. मी बनवतोय माझ्यासाठी मॅगी. मम्मी माझं तर बनवून गेली. मी काही खायला आणणार आहे तुझं, तो नाश्ता बनव आणि गिळ गप्प किंवा खा गप्प. मग मी चॉकलेट किंवा असं गोड आणून खायला. सो पाणी उकळतं तिथं पटकन मॅगी बनवतो आणि खातो आणि मग दिवाबत्ती करतो, किंवा इथं मॅगी होईपर्यंत दिवाबत्ती करून घेतो पटकन. मित्रांनो, आपली मॅगी मस्त रेडी झाली आहे. पटकन आता मॅगी खातो आणि मग तुम्हाला भेटतो अभ्यासाला बसल्यावर. मम्मी पप्पांनी माझ्यासाठी खाऊ आणलाय, पेस्ट्री आणली माझ्यासाठी आणि अजून पण आणलाय गुलाबजाम. थांबा आपण बघूया एक मिनटं. आणि यो बघा गुलाबजाम आणलेत, किती पीस आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ पीस गुलाबजाम आणि एक पेस्ट्री फक्त माझ्यासाठी.
काय?
एक पेस्ट्री आणि नऊ गुलाबजाम माझ्यासाठी.
हे हे नंतर ठेवा माझ्या याच्यामध्ये आठवणीने.
हा हा, ठेवतो.
Thank you बाई, एवढं सगळं आणलं तर खातो मस्त दाबून. लोकल बंद आहे उद्या. लोकल
कसले लोकल?
कसले लोकल म्हणजे लोकल ट्रेन बंद होते असं बोलतात. माझं कसं व्हायचं मग? इथून अंबरनाथला जायचंय मला.
चालत जा.
पाचला निघावं लागेल, पाचला. तेव्हा जाऊन कुठं मी पोहोचील?
नाही का?
काय हो, बंद आहे उद्या लोकल. तुम्ही काय आहे उबेर?
हे उबेर करणार.
माझ्यासाठी असेल लोकल. हा, सगळ्याच लोकल बंद आहे पूर्णपणे.
हम्म? सकाळच
एक तर ट्रेन असणार मुंबईसाठी शक्यच नाही.
सकाळच बंद, सकाळ सकाळच बंद आहे तरी.
मग माणसं काय असं शाळेला कॉलेजला
उद्या सुट्टी कर. ए बाबा, ए माझं उद्या सकाळी उठून ड्रेस थोडं इस्त्री करा.
ट्रेन बंद आहे ना, तुम्ही जाणार नाही ना?
अरे उबेर भाई, उबेर उबेर
उबेर यांचा कुबेर खजाना अख्खा त्यातला एक रुपयाचा काढायचा खजाना काय जातोय कोणाचा.
उबेर उबेर फॅसिलिटी समजलं काय? Uber Uber facility.
मग मला अंबरनाथला ड्रॉप करा.
नाही.
बघितलं?
तू सुट्टी कर.
अरे पण मी का सुट्टी करतो? मी सुट्टी नाही करत तर माझं पण कॉलेज महत्वाचं आहे. म्हणजे मी घरात बसायचं होय अंडी देत. त्यांना आता वाजलेत रात्रीचे साडे दहा झाले आता. आता चालू आहे माझ्या अभ्यासाची तयारी, नाही सॉरी, झोपायची तयारी चालू आहे. आता व्हिडिओ एडिट करतोय. तर आजच्या ब्लॉगला आपण इथे थांबूयात. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर असाल चॅनलला Subscribe करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you.